नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, एक काल परवा दिवशी मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला तुकडेबंदी कायद्याच्या संदर्भामध्ये आणि या निर्णयाच्या नंतर राज्यभरामधील सगळ्याच्या सगळ्या न्यूज चॅनल आहे, या सगळ्या न्यूज चॅनलनी बातम्या दिल्या की तुकडे बंदी कायदा हा आता राज्यभरामधून रद्द करण्यात आलेला आहे. अशा प्रत्येक चॅनलवरती न्यूज होती तुकडे बंदी कायदा रद्द झालेला आहे, परंतु कुठल्याही चॅनलने नेमका तुकडे बंदी कायदा रद्द झाला किंवा तुकडे बंदी कायदा दुरुस्त झाला या संदर्भामध्ये सविस्तर कुठल्याही चॅनलवाल्यांना बातमी दिलेली नाही. जेवढ्या काही बातम्या आल्या चॅनलमध्ये त्या सगळ्या बातम्या ज्या होत्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणार होत्या आणि क्षणिक सुख देणार होत्या. कारण की बरेचसे लोक राज्यभरामध्ये असे लोक आहे की जे तुकडेबंदीच्या कायद्यामुळे गुंठेवारी खरेदी विक्री करू शकत नाही. बरेचसे व्यवहार असे राज्यभरामध्ये ठप्प झालेले की जे की फक्त तुकडे बंदी कायदा असल्यामुळे त्यांना खरेदी विक्री करता येत नाहीये आणि गुंठेवारीमध्ये खरेदी विक्री करता येत नाही. म्हणजे गुंठेवारीमध्ये तुकडेबंदीचा अर्थ असा आहे की विशिष्ट प्रमाणभूत क्षेत्र दिलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी आणि त्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी, उदाहरणार्थ प्रत्येक जिल्ह्यासाठी सरासरी वीस गुंठे असं क्षेत्र दिलेलं आहे, वीस गुंठेपेक्षा खाली किंवा काही जिल्ह्यासाठी दहा गुंठे सुद्धा क्षेत्र दिलेलं आहे. म्हणजे ते जिल्ह्याच्या वाईज प्रमाणभूत क्षेत्र दिलेलं आहे, त्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी गुंठ्याची खरेदी विक्री करता येत नाही, अशा पद्धतीचा हा तुकडेबंदी कायदा आहे. परंतु बऱ्याचशा लोकांना काय एक गुंठा, दोन गुंठा, तीन गुंठे जमीन घ्यायची असती आणि ही ती जमीन आता त्यांना घेता येत नव्हती या तुकडेबंदी कायद्यामुळे. बऱ्याचशा दिवसापासून तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या संदर्भामध्ये राज्यभरामधून बऱ्याचशा लोकांची मागणी होती की हा कायदा याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे किंवा सरसगट तुकडेबंदी कायदा रद्द झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी संपूर्ण राज्यभरातून बरेचसे लोक करत होते. ज्यांना शेती विकायची आहे गुंठेवारीना ते सुद्धा करत होते आणि ज्यांना गुंठेवारीना घ्यायची आहे ते सुद्धा करत होते. म्हणजे दोन्ही साईडना या संदर्भामध्ये तुकडेबंदी कायदा हा नसायला पाहिजे अशा पद्धतीचं मत संपूर्ण राज्यभर राज्यभरामध्ये सगळ्या लोकांचं होतं. या गोष्टीचा विचार करून सरकारने काय केलंय, निर्णय घेतलेला आहे की तुकडेबंदी कायद्या संदर्भामध्ये. आणि त्याला मी एक तीन महिन्यापूर्वी सुद्धा व्हिडिओ बनवला होता या संदर्भामध्ये, जेव्हा फक्त बैठकीमध्ये चर्चा झाली या विषयावरती. आता त्या निर्णयाला तुकडेबंदी कायद्यामध्ये दुरुस्त करण्याच्या निर्णयाला आता मंत्रिमंडळाला मंजुरी दिलेली आहे. आता सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण अशी बघणार आहे की नेमकी याच्यात काय दुरुस्ती झालेली आहे, खरंच तुकडेबंदी कायदा रद्द झाला का, आणि झाला तर खरंच आता संपूर्ण राज्यभरामध्ये गुंठेवारी व्यवहार सुरू होणार आहे का, आणि गुंठेवारी व्यवहार सुरू होणार आहे तर मग ते कुठल्या भागासाठी होणार आहे, फक्त ग्रामीणसाठी होणार आहे का शहरीसाठी होणार आहे, मग त्याच्यासाठी नियम व अटी काय, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्ही जर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, बेल बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. तर बघा, आता कालचाच मंत्रिमंडळाचा निर्णय की तुकडेबंदी कायद्यामध्ये मंत्रिमंडळाने दुरुस्ती करण्यासाठी मंजुरी दिलेली, म्हणजे आता लवकरच त्याचा जी आर येईल. परंतु दुरुस्ती काय होणार आहे त्याच्यामध्ये? संभ्रम निर्माण बात संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या आल्या की पूर्ण तुकडे बंदी कायदा रद्द झाला. हे न्यूज चॅनलवाल्याला काहीच काम नाही. न्यूज चॅनलवाल्याला जेवढ्या लवकर गडबडीमध्ये बातमी देता येईल तेवढ्या लवकर बातमी देता येत. मग ती बातमी संपूर्ण खरी आहे का खोटी आहे याची शहानिशा सरासरी चॅनलवाले करत नाही, उठले की बातमी देतात. परंतु तुकडे बंदी कायदा हा संपूर्ण रद्द झालेला नसून फक्त तुकडे बंदी कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. ती दुरुस्ती काय बघा, सगळ्यात महत्वाचा विषय, ही दुरुस्ती फक्त कोणासाठी लागू आहे तर ही दुरुस्ती फक्त शहरी भागासाठी लागू आहे. म्हणजे तुकडे बंदी कायदा जो शिथिल करण्यात आलेला आहे तो फक्त शहरी भागाच्या हद्दीपर्यंत करण्यात आलेला आहे. याच्यात पण आता वेगवेगळे नियम आहे. ग्रामीण भागासाठी किंवा ग्रामीण भागातल्या शेत जमिनी आहे त्यांच्यासाठी अद्यापपर्यंत कुठलाही तुकडे बंदी कायदा रद्द करण्यात आलेला नाही किंवा त्यांना गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहार करण्यासाठी परवानगी देत नाही. मग आता शहरी भाग म्हणजे कुठला आला? मग महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, म्हणजे जेवढं काही शहरी भाग आहे, औद्योगिकरण झालेलं आहे किंवा असं ठिकाण आहे, शहर आहे, शहराच्या बाहेर जी शेती आहे, उदाहरणार्थ दोनशे ते पाचशे मीटर म्हणजे साधारण सिटीच्या बाहेरची अर्धा किलोमीटरचा एरिया जो आहे त्या एरियामध्ये जी शेती आहे त्या ठिकाणी शहरीकरण वाढल्यामुळे त्या ठिकाणी काय झालेलं, निवासी क्षेत्र वाढ वाढलेले आहे. निवासी क्षेत्र म्हणजे काय, त्या ठिकाणी लोक राहण्यासाठी जागा घेत आहेत. अशा लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले, परंतु हे व्यवहार काहीचे बॉन्डवर झालेले, काहीचे इसार पावत्या झालेले, काहींनी खूप मोठा बक्कळ पैसा देऊन खरेदी विक्री रजिस्टर ऑफिस मधून केलेली, परंतु ही खरेदी विक्री जरी केलेली असली ती सुद्धा तुकडे बंदी कायद्याचं उल्लंघन करून केलेली रजिस्ट्री आहे. त्यामुळे ती सध्या तरी आजवरी सुद्धा कायदेशीर मानता येणार नाही. फक्त तिची खरेदी कसं झालेलं आहे, काही लोकांनी खूप मोठा पैशाचा आर्थिक व्यवहार करून त्याचे फेर सुद्धा घेतलेले, परंतु ही खरेदी विक्री ही आजवरी सुद्धा कायदेशीर झालेली नाही. मग अशा लोकांसाठी सरकारनं काय केलेलं आहे, आता शहरीकरण वाढतंय आणि तुकडेबंदी लोकांना एक एक गुंठा राहण्यासाठी, उदाहरणार्थ मला एक गुंठा घ्यायचा त्या ठिकाणी घर बांधायचे आणि सिटीच्या बाजूलाच आहे, म्हणजे शहराच्या बाजूला अर्ध्या किलोमीटरच्या एरियामध्ये ती जमीन आहे. अशा जमिनीसाठी आता गुंठेवारी कायदा शिथिल करण्यात आला आहे आणि अशा ठिकाणी आता तुम्ही गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहार करू शकता, त्याचीच परवानगी मिळणार आहे. मग आता काय झालेलं आहे, बऱ्याचशा लोकांनी व्यवहार केलेले आहे ऑलरेडी, जे की बेकायदेशीर बेकायदेशीर आहे सध्या रोजी. मग आता काय केलेलं आहे बाबा, सरकारचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी व्यवहार केलेले आहे हे अज्ञानपणातून केलेले आहे, काही लोकांना माहित नाही, काही लोकांनी जाणून बुजून केलेले असतील, परंतु अशा लोकांना एक संधी द्यायची आहे आणि त्यांना ही दुरुस्ती करण्यासाठी संधी द्यायची की आता जे काही बेकायदेशीर व्यवहार जर केलेले तुम्ही खरेदीगत केलेले, गुंठेवारी खरेदी विक्री केलेली, परंतु तुम्हाला एक संधी द्यायची आणि तुमचे हे व्यवहार सगळे कायदेशीर करायचे.
त्याला डेडलाईन आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे जेवढे काही गुंठेवारी आहे, शहरालगतची म्हणतोय मी, ग्रामीण भागातली नाही, शहरालगतच्या अशा ठिकाणची जी गुंठेवारी आहे अर्धा किलोमीटरच्या सर्कल मधील, ही गुंठेवारी आता कायदेशीर होणार आहे. आता त्या संदर्भामध्ये हा शासन निर्णय किंवा मंत्रिमंडळांना तुकडे बंदी कायदा दुरुस्त संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. एवढाच हा निर्णय, याच्या व्यतिरिक्त कुठलाही नाहीये. जेवढं काही जिथं औद्योगिक क्षेत्र आहे, शहरीकरण आहे, अशा ठिकाणी लोकांना गुंठेवारीचे व्यवहार करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. ग्रामीण भागामध्ये याचा शून्य टक्के फायदा आहे. ग्रामीण भागाच्या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण किंवा कुठल्याही पद्धतीचा निर्णय शासनाने घेतलेला नाहीये, त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये गुंठेवारी व्यवहार सुरू झालेला नाहीये. एक त्याच्यामध्ये दिलेलं आहे गावठाण, गावठाणच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत त्याचं स्पष्टीकरण जोपर्यंत त्याचा जी आर येत नाही तोपर्यंत कळणार नाही. जर गावठाणच्या संदर्भामध्ये सुद्धा हा निर्णय असेल आणि जर गावठाणच्या संदर्भामध्ये सुद्धा जर त्याच्यामध्ये मेन्शन असेल तर गावठाण जर असं जर गावठाणचं जर मेन्शन केलं असेल तर मग ग्रामीण भागामधील गावाच्या आजूबाजूला जो काही अर्धा किलोमीटरचा परिसर आहे किंवा गावठाण लगत जे काही गट आहे त्या गटामध्ये सुद्धा गुंठेवारीची खरेदी विक्री होऊ शकते. अद्यापर्यंत स्पष्टता नाही, परंतु सध्या तरी शहरी भागासाठी हा कायदा शिथिल करण्यात आलेला आहे. हे ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचंय, कोणीही या संदर्भामध्ये संभ्रम करून घेऊ नका. बरेचसे लोक आता आनंद व्यक्त करतात का तुकडेबंदी तर बंद रद्द झालेला आहे, परंतु तुकडेबंदी रद्द झालेला नाही. तुकडेबंदी फक्त दुरुस्त करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त शहरी भागाच्या लगत खरेदी विक्रीचे व्यवहार कायदेशीर करण्यासाठी आणि नवीन गुंठेवारी घेण्यासाठी किंवा त्याच्या आजूबाजूला एन ए लेआउट करून प्लॉटिंग करण्यासाठी या संदर्भामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे तुम्हाला माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.